नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावळी 29 नोव्हेंबर भागामध्ये चंद्रकांत एकनाथला म्हणतो, तुमच्या जाण्याची गाडीची सोय केली आ. एकनाथ म्हणतो, अहो त्याची काय गरज होती, तो तर काहीच हरकत नाही आणि मला खात्री आहे एक न एक दिवस सावली सारंगचं मन नक्की जिंकणार. सावली अमृताच्या पाया पडते. अमृता म्हणते, लवकर या, मी तुझी वाट बघेल, मला तुझी खूप आठवण येईल. ती आता चंद्रकांतला नमस्कार करते. ऐश्वर्या शेजारी उभी असते, पण सावली तिच्याकडं बघतही नाही. ऐश्वर्या मनात म्हणते, तू ह्या घरातून जातेस पण तू ह्या घरात परत येणार नाही हे मी शुअर करेल. सावलीच्या दारामध्ये गाडी थांबते. जयंती पटकन खाली उतरते आणि दरवाजा उघडत म्हणते, सावली एकदम हळू हळू जमिनीवर पाय ठेव, माझी नाजूक ती सावली, मी आलेचा. सावली दारात उभा राहते. जयंती तुकडा आणि पाणी ओढत म्हणते, कुणाचीही दृष्ट लागायला नको माझ्या सावलीला. किती ग बाई ते देखणं रूप, तुझी स्वतःची पण नको, कसली ग गोड दिसतेस खरंच. सावलीच्या पायावर पाणी घालते आणि म्हणते, सासूबाई हे धरा बरं. सावलीला पकडत म्हणते, या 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 वंस घरात या, तू माहेरी आली की नाही निवांत बस. सासरे बुवा कशाला एवढं वजं घेता तुम्ही? एकनाथच्या हातातून पिशव्या घेते, खाली बसत म्हणते, पाय बी दुखले म्हणजे काय करणार तुम्ही, बघू बरं काय काय दिले ते. आता सचदेव मान हलवतो. आता जयंती गाणं म्हणते, देनेवाला जब भी देता. सगळे गिफ्ट असतात त्याच्याकडे बोट करते आणि टाळ्या वाजत म्हणते, केवढं मोठं गिफ्ट बाई, यामधलं कोणतं घेऊ ग साऊ, सगळे गिफ्ट माझेचे असं म्हणायला काही हरकत नाही. सचदेव म्हणतो, जयंती ते सगळं साऊचं आहे, तिच्या सासरकडच्यांनी तिला दिलंय. जयंती म्हणते, हो का, तरी म्हटलं तुम्ही अजून कसे बोलले नाही, पण सावळीला दिलं होतं, आता नाही तिचं ते. बाई सावळे, एखादी वस्तू लागत असेल तर मागा, नाही म्हणजे मिळालं असं काय अपेक्षा ठेवू नकोस. आणि गाणं म्हणत आत निघून जाते. आपू म्हणतो, आज कळालं सूर्य पश्चिमेकडून कसा उगवतो. साऊ म्हणते, काय रे आप्पू गप्प बस ना. सचदेव म्हणतो, ते सगळं तुझं आहे. साऊ म्हणते, राहू दे रे दादा, त्यात काय एवढं. बरं चल आई, रात्रीच्या जेवणाला काय करायचं? कानू म्हणते, अगं तू माहेरवाशीने आणि अशी रीत असते या, पुरीनी माहेरी आल्यानंतर काय बी काम करायचं नसतं. आपू म्हणतो, अक्के तू आता राजाची राणी आहे, मुजरा करतो आ. आपूच्या बोलण्यावर सगळेच हसतात. तिलोत्तमा जेवणाचं ताट घेऊन सारंगच्या रूममध्ये जाते आणि बघते तर सगळी फेकाफेक झालेली असते.
आता ती मोठ्याने ओरडते, सखूताई. सकू पळत येते. ती म्हणते, काय हा पसारा, तुम्ही रूम नाही आवरली का? सकू म्हणते, सारंग म्हणाला रूम नको आवरू. तिलोत्तम म्हणते, तो बोलला आणि तुम्ही ऐकलं? सारंग म्हणतो, आई मी आवरतो ना. तो आता बेडशीट व्यवस्थित करायला लागतो. तिलोत्तम म्हणते, सखूताई तुम्ही जा. आता टेबल ओढते, त्यावर जेवण ठेवते आणि म्हणते, सारंग बस इथे. सारंग म्हणतो, आई मला भूक नाही आहे. ती म्हणते, अरे कालपासून तुझ्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही आहे. आणि मी काय म्हणते, अन्नावर कशाला राग काढायचा? जे आपल्या पुढे संकट आलं ते फेस करायचं. तुला माहिती आहे, लहानपणी तुझ्या मनाविरुद्ध झालं, तू घाबरलास की पळत यायचा आणि माझ्या कुशीत शिरायचा. आणि मी तुला समजावून सांगितलं की तुझ्या चेहऱ्यावर छान हसू यायचं. तेव्हाच मी ठरवलं होतं तुझ्या चेहऱ्यावर आयुष्यभर आनंद ठेवेल. पण काय आहे ना सारंग, प्रत्येक गोष्ट आपल्या हातात नसते ना. कधी कधी आपण माणूस ओळखायला चुकतो. चला कर. ते आता सारंगला एक एक घास भरवत असते. सारंग म्हणतो, आई अस्मी. ती म्हणते, सारंग परत तेच, तुला माहिती ना ती मुलगी फ्रॉड होती, तो मान हलवतो. तिलोत्तम म्हणते, अरे जगन्नाथने ती आपल्या आयुष्यात पेरली होती. माझा तर लोकांवरचा विश्वास उडाला. असं वाटतं सगळेच फ्रॉड आहेत. ही जी मुलगी आली ना ती पण फ्रॉड आहे. ती आपल्या आयुष्यामध्ये जगन्नाथने पेरली. पण सारंगला काय पटत नाही ह्या उद्देशाने तो आईकडे बघतो, पण काही बोलायची त्याची इच्छा नसते. तिलोत्तम म्हणते, बाळा तू काळजी नको करू, ह्या मुलीला मी तुझ्या आयुष्यामध्ये येऊच देणार नाही. ते आता बरंच काही समजावून म्हणते, एकदा हस ना. आता सारंग स्माईल करतो आणि मनात म्हणतो, आई मी तुझ्यासाठी हसेल, कायम तुझ्यासाठी चेहऱ्यावर हसू घेऊन फिरेल, पण मला नाही वाटत मी आता खरं हसेल. तिलोत्तमा रूममध्ये येते आणि एकटीच बसते. तेवढ्यात चंद्रकांत येतो आणि म्हणतो, तिलोत्तमा अगं काय झालं? ती त्याच्याकडे बघते, तिच्या डोळ्यात पाणी असतं. तो म्हणतो, तिलोत्तमा आता मान्य कर. ती मान्य काय करायचं मान्य? अशी मुलगी मान्य करायची? आणि हे सगळं ना तुम्ही केलंय, तुमच्यामुळे झालंय. आणि सारंगला काही झालं ना तुमची माझ्याशी गाठ आहे. मला ती मुलगी ह्या घरात नको आहे. चंद्रकांत म्हणतो, तिचं नाव सावली आहे. तिलोत्तमा म्हणते, वॉटेवर जी कोणी असेल ती. चंद्रकांत म्हणतो, सावली आता या घरची सून आहे, तिला ह्या घरातील प्रत्येक अधिकार मान मिळायलाच हवा. तिलोत्तमा म्हणते, अधिकार मान तुम्हाला तरी कळतं का तुम्ही काय बोलताय ते? अहो तुमच्या ह्या स्वभावाचा त्यांनी फायदा उठवला. खरं तर तुमच्या ह्या स्वभावावर मी तुमच्याशी लग्न केलं. एक काम करा, पहिले त्या मुलीला फोन करा आणि सांगा परत ह्या घरात यायचं नाही. करा फोन. का करत नाही आहे? करा म्हणते ना. चंद्रकांत म्हणतो, तिलोत्तमा आजपर्यंत असं कधीच झालं नाही. तुझं वागणं मला पटलं नाही, पण आज मला अजिबात तुझं वागणं पटत नाही आहे. तिलोत्तमा म्हणते, मला फरक पडत नाही. माझा आता लोकांवर विश्वासच राहिला नाही.
तो म्हणतो, अगं सावली खरंच चांगली मुलगी आहे. तिलोत्तमा म्हणते, चांगली मुलगी माझ्या घरामध्ये तिची राहायची लायकी नाही. माझी सून माझ्या पसंतीची आणि मला जशी हवी तशीच ह्या घरात येणार, दुसरी ह्या घरामध्ये कुणी येऊ शकत नाही. तो म्हणतो, अगं नशिबाने जे ठरवलं ना तेच होतं. ती नशीब नशीब बिशीब काय नसतं. ही मुलगी आपल्या घरामध्ये त्या जगन्नाथनी पेरली आहे आणि आता मी हिला बाहेर काढणार, मी नशीब बदलणार. चंद्रकांत म्हणतो, तिलोत्तमा मी असं होऊ देणार नाही. ती ठीक आहे, मग आपण बघूया. तुम्ही त्या सावलीची काळजी घ्या आणि मी बघते ह्या घरामध्ये ती सुखी कशी राहती आणि टिकते कशी. आता मी काय करते ना ते तुम्ही बघा. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.